नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ. आपण महाशिवरात्रीला एक सेवा करणार आहोत. ती सेवा आहे शिवलीला अमृत. बघा, या पोथीचे जर आपण पारायण केले तर आपल्याला आपल्या येणाऱ्या आयुष्यात जी कोणती संकटं आहेत, आपले काही प्रारब्धाचे भोग आहेत ते कमी होणार आहेत आणि जरी संकटे आली तरी ती सहन करण्याची ताकद आपल्याला मिळणार आहे. बघा, आपण जी सेवा करतो त्या सेवेचे आपल्याला पुण्य मिळतं का, फळ मिळतं का असं बऱ्याच जणांना वाटत असतं. पण बघा, ज्यावेळेस आपल्याला वेळ येते त्या वाईट वेळेमध्ये आपल्याला आपण केलेल्या सेवेचं फळ नक्की मिळतं. बघा, जशी हवा आपल्याला दिसत नसली तरीसुद्धा ती आपल्याला गरजेची आहे. म्हणजे बघा, ती दिसत नसती तरीसुद्धा आपण श्वास घेतो आणि सोडतो. ती हवा कोणाला दिसली आहे का? तसंच असतं. बघा, जशी वाईट शक्ती असते तशीच चांगलीसुद्धा शक्ती असते. आणि बघा, नेहमी विजय सत्याचाच होत असतो. म्हणजेच काय, आपण ज्यावेळेस सेवा करतो, काही उपाय करतो, उपासना करतो, त्यावेळेस आपल्याला जी काही बाहेरील वाईट शक्ती त्रास देत असते, बाहेरील बांधा असते, तर ती आपल्याला या शिवलीला अमृत या पोथीचे जर आपण पारायण केलं तर त्यामुळे आपल्याला होणारे त्रास कमी होतात. तर या दिवशी आपण सर्वांनी या पोथीचे एक तरी पारायण करावं. आता बघा, या पारायणाची फलश्रुती नक्की काय मिळते. बघा, पंधरा अध्याय आहेत, तर या अध्यायात आपल्याला प्रत्येक अध्यायाची फलश्रुती आपल्याला नेमकी काय मिळते हे आपण जाणून घेऊया. बघा, तसं तर वाईट कधीच कोणाचं होऊ नये. स्वामींच्या कृपाशीर्वादाने सर्वांचं चांगलं हो, सर्वांची भरभराटी हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पण बघा, आपल्या प्रारब्धाचे भोग ते आपल्यालाच भोगावे लागतात आणि भोग हे भोगूनच संपवावे लागतात. पण आपण जर सेवा करत असो, चांगल्या मार्गाने आपण असो, तर आपल्याला याचे भोग कमी जाणवतात. म्हणजे हातावर येतं ते बोटावर आणि बोटावर येतं ते नखांवरच येऊन निभवतं. त्यामुळे आपण जर चांगल्या मार्गाने असाल तर ह्याचा त्रास आपल्याला कमी होत जातो. तर बघा, प्रत्येक दिवसाचं, प्रत्येक वाराचं, प्रत्येक स्थितीचं एक वेगळं असं महत्त्व असतं. आपण ज्या त्या वेळेला आपण जी ती सेवा करतो त्याचं फळ आपल्याला कितीतरी अधिक पटीने आपल्याला मिळत असतं. त्यामुळे सर्वांनी बुधवारी बघा एक तरी पारायण करावं. महाशिवरात्री दिवशी तुम्ही वेळात वेळ काढून एक तरी पारायण पूर्ण करा. बघा, आता पंधरा अध्याय आहेत. दिवसभरात तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही हे पारायण करू शकता. आता बघा, ह्याची फलश्रुती काय असते बघा. अध्याय पहिला अध्याय पहिला जर तुम्ही वाचन केला तर त्याची फलश्रुती तुम्हाला <clears throat> तुमची जी कोणती पापे आहेत ती नष्ट होणार आहेत आणि या पठणाने, या अध्याय वाचण्याने तुमचे चिंतनाचे मन शुद्ध होणार आहे. अध्याय दुसरा. या अध्यायाच्या वाचनाने मनातील विवेक संपन्नता येईल, नकळत घडलेली पापे आपली धुवून जाणार आहेत. तसेच अंतकरण प्राप्तीमुळे नष्ट होतील व सद्गुण वाढेल. अध्याय तिसरा. एकतीस दिवस जर तुम्ही अध्याय तिसरा दररोज पठण केला, वाचन केलं, घरात पूजा झाल्यावर मोठ्याने जर तुम्ही हा वाचला तर तुमच्या घरातील भूत पिशाच बाधा दूर होऊन सुख, समृद्धी, ऐश्वर, समाधान आणि मनात तुमच्या प्रसन्नता लाभणार आहे. तुमचं घर धनधान्याने भरणार आहे. अध्याय चौथा. हा अध्याय सतत वाचल्याने संपत्ती व आयुष्य वाढेल. तसेच एक महिना जर तुम्ही पठण केला सलग, अध्याय चौथावा बघा, तुम्ही एक महिना जर सतत या अध्यायाचं पठण केलं तर तुम्हाला पुत्रप्राप्ती होणार आहे. दुःख, दारिद्र्य, भय व शत्रू निस्तेज होणार आहेत. त्यामुळे हा चौथा अध्याय तुम्हाला जमेल तसा तुम्ही दररोज पठण करा. कारण या अध्यायाने बघा, ज्या लोकांना अजूनही संतान प्राप्ती नाही अशा लोकांनी तर आवर्जून हा अध्याय पठण करा. बघा, जगातील सर्वात मोठं सुख कोणतं आहे तर ते बघा आई होण्याचं. आणि प्रत्येक ताईंना, प्रत्येक महिलेला असंच वाटतं की आपण आई व्हावं. आईसारखं सुख या जगात कुठेच नाही. तर बघा, अजूनही तुम्हाला जर संतान प्राप्ती नसेल तर तुम्ही बुधवारपासून म्हणजे महाशिवरात्री आहे या दिवसापासून तुम्ही चौथा अध्याय पठण करायला सुरुवात करा. या पठणाने तुमचं दुःख, दारिद्र्य, शत्रुभय नष्ट होणार आहे. आता बघा अध्याय पाचवा. हा अध्याय जर तुम्ही दररोज पठण केला तर या वाचनाने तुमचं दारिद्र्य संपणार आहे. दूर गेलेले मित्र व घरातील माणसे जवळ येणार आहेत. ओवी चोपन्न ते त्रेसष्ट मध्ये सांगितले आहे की प्रदोष व्रताचे आचरण संकटे नष्ट होतील, स्मरणशक्ती तुम्हाला लाभणार आहे. अध्याय सहावा, सोमवारचे व्रत करावे. हा अध्याय स्त्रियांकरता फार महत्त्वाचा आहे. दररोज नित्यनियमाने वाचल्यास सौभाग्य टिकेल, पुत्रप्राप्ती, दीर्घायुष्य होतील. तसेच वैधव्य प्राप्त स्त्रियांना पुढील जन्मात वैधव्य येणार नाही तर कौटुंबिक आपत्ती सुद्धा नाहीसे होणार आहे. त्यामुळे अध्याय सहावा सुद्धा तुम्ही पठण करत जावा. अध्याय सातवा, दर सोमवारी, गुरुवारी व शनिवारी एकाग्र चित्तेने सायंकाळी निद्रापूर्व व्रतयुक्त वाचन केल्यास बघा आपला स्वभाव सरळ बनेल, योग्य आश्रय मिळेल, सद्गुरू भेटतील, शत्रू मित्र बनतील. त्यामुळे हा अध्याय सातवा प्रत्येकाने वाचावा. अध्याय आठवा, या अध्यायाचे नित्यनियमाने दररोज जर तुम्ही पठण केले, त्याचबरोबर पारायण करणाऱ्यास यश, दीर्घायुष्य, विजय प्राप्त होऊन बंधनमुक्त, दास्यमुक्त आणि शिवकृपा प्राप्त होणार आहे. बघा, आता जर तुम्ही हा अध्याय आठवा जर वाचन केला तर बघा तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळणार आहे, तुम्हाला विजयी प्राप्त होणार आहे. अध्याय नववा, भस्मधारण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज सायंकाळी एकशे एकवीस वेळा जप करून मग हा अध्याय वाचावा. घरातील सर्वांनी ऐकावा. बघा याने काय होणार आहे, तुमची पूर्व पातके नष्ट होतील, पूर्वजन्मीचे स्मरण होईल, सत्कर्म घडू लागेल.
शास्त्रविधीनुसार भस्म धारण केल्याने आवश्यक आहे. बेचाळीस दिवसाचा नेम ठेवावा. बघा, अध्याय नववा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही हा अध्याय वाचा. बघा, आपल्या हातून कळत नकळत या जन्मातील किंवा याच्या मागील जन्मातील जी कोणती पापे घडलेली असतील ती नष्ट होणार आहेत आणि तुम्हाला तुमच्या हातून सत्कर्म घडणार आहे. त्यामुळे हा अध्याय नक्की वाचा. अध्याय दहावा. या अध्यायाच्या नित्य नियमाने पठण केल्यास सकाळी किंवा सायंकाळी सुचिरभूत होऊन संकल्पयुक्त पठणाने सव्वा वर्ष नियम यथासांग पार पडल्यास विवाहित निपुत्रिक दाम्पत्याला पुत्रप्राप्ती होईल व साधकास महात्मा भेटी होऊन चमत्कार घडेल, स्वप्नदृष्टांत घडेल. बघा, खूप दवाखाना करून सुद्धा एखाद्या जोडप्याला जर संतान प्राप्ती होत नसेल, पुत्रप्राप्ती होत नसेल तर बघा, तुम्ही दवाखाना करताय, तुमचं रिपोर्ट सगळं नॉर्मल आहेत, तरीसुद्धा तुम्हाला अजूनही संतान प्राप्ती नाही, तर तुम्हाला दहावा अध्याय सव्वा वर्ष वाचन करायचं आहे, म्हणजे पठण करायचं आहे. याने तुम्हाला नक्कीच पुत्रप्राप्ती होणार आहे. बघा, तुम्ही जर ही सेवा कंटिन्यू जर चालू ठेवली तर तुम्हाला ह्याचा फरक नक्कीच पडणार आहे. अध्याय अकरावा. हा अध्याय पूजेनंतर सकाळी दररोज शिवभक्तांनी वाचावा. रुद्राक्ष व भस्म धारण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप पूजेनंतर करावा. याने काय होणार आहे? दुर्भाग्य दूर होऊन वैभव प्राप्त होणार आहे, सलोकता मुक्ती प्राप्त होईल. रुद्रायाच्या पठणा इतकेच या अध्यायाला महत्त्व आहे. शिवलीलामृत ग्रंथाचे हृदयस्नान हा अध्याय मानला जातो, त्यामुळे हा अध्याय नक्की पठण करावा. अध्याय बारावा. या अध्यायाच्या नित्यपठणाने पाप, व्यसन, रोग, दारिद्र्य नाहीसे होऊन वाचक व श्रोता सन्मार्गाला लागणार आहेत. अध्याय तेरावा. या अध्यायाच्या नित्यपठणाने नास्तिक वृत्ती व आसुरी वृत्ती दूर होऊन भगवान शिव, भगवान विष्णू यांची भक्ती उपजेल. अध्याय चौदावा. या अध्यायाच्या नित्यपठणाने गृहस्थ धर्माचे चांगले पालन होईल, अतिथी प्रसन्न होईल व घरात शांतता नांदणार आहे. अध्याय पंधरावा. या अध्यायाच्या नित्यपठणाने गुरुकृपा होईल, धर्मश्रद्धा वाढेल, त्यामुळे हा अध्याय नक्की पठण करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.